गाजर, कोबी, हे बीटरूट मी वाळवून ठेवलेलं आहे आणि पुदिन्याची पानं पण वाळवून ठेवलेली आहेत. नमस्कार, आज मी बीटरूट, पुदिना, कोबी आणि गाजर याची कोशिंबीर करणार आहे. गूळ, गाजर, कोबी, बीटरूट. मी बीटरूट आणि पुदिना वाळवून ठेवलेला आहे, जशी की कोथिंबीर मी वाळवतोय तसं. नमस्कार, आज मी बीटरूट, गाजर, कोबी आणि पुदिना, थोडासा पुदिना घालायचा असते, तर ह्याची मी आज कोशिंबीर करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: बीटरूटचा किस 1 चमचा, पुदिन्याचा किस 1 चमचा म्हणजे चुरा, अर्धी वाटी दही, 5 गाजरं आणि कोबीची 3-4 पानं. गाजर किसून घ्यायचं, कोबीची पत्ता एकदम बारीक चिरून घ्यायचा, चॉप करून घ्यायचा आणि त्यात पुदिना आणि बीटरूटचं आपण जे घेतलं आहे क्वांटिटी ती घालायची, हळद टाकायची आणि दही टाकायचं आणि जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करून त्यावरती घालून घ्यायची आणि ज्यावेळेला आपण खाणार असतो त्यावेळेला मीठ घालायचं आणि हे असं कोशिंबीर एकदा करून खाऊन बघा.